श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकादमी, सैनिक पॅटर्न निवासी शाळा, भोसे. आपल्या विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करायचं आहे, तर मग अशा विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना बळ देऊन राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर झेप घेण्यास प्रशिक्षण देणारे सक्षम असे अधिकृत निवासी क्रीडा प्रशिक्षण केंद्र म्हणजे आपले श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिक पॅटर्न निवासी शाळा. येथे संपर्क 9578435151. चिंचणी ग्रामपंचायत मध्ये अहिल्यादेवी होळकर जयंती उत्साहात साजरी. ग्रामपंचायत चिंचणी येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्साहात संपन्न झाली आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून SK news मराठीच्या संपादिका, राज्यस्तरीय आदर्श पत्रकार व समाजभूषण पुरस्कार प्राप्त सामाजिक कार्यकर्त्या सौ योगिताताई अमोल माने तसेच प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मेडिकल ऑफिसर डॉक्टर तेजस्विनीताई दुधाळे यांची उपस्थिती लाभली. अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन प्रमुख पाहुण्यांच्या शुभहस्ते सरपंच श्री सदाशिव आबा माळी, उपसरपंच श्री भागवत जाधव महाराज व ग्रामपंचायत सदस्य संध्याताई राजमाने, दीपालीताई वाघमोडे, राधिकाताई टेके, सदस्य पंढरीनाथ पाटील, नवनाथ गवळी, अरुण पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आला. स्वागत प्रास्ताविकानंतर प्रमुख पाहुण्यांच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं सत्कार करण्यात आला. अंगणवाडी सेविका प्रमिला नारायण कुलकर्णी व सौ पद्मावती अशोक पवार यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नारी शक्ती पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह व 500 रुपये रोख रक्कम असं पुरस्काराचं स्वरूप होतं. गावातील अंगणवाडीमध्ये नव्यानं नियुक्ती केलेल्या सेविका व मदतनीस यांचाही सत्कार यावेळी करण्यात आला. प्रमुख पाहुणे व सत्कार मूर्ती यांनी आपली मनोगत व्यक्त केली. सर्वांनी भाषणातून अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मृतीला उजाळा दिला. त्यांच्या आयुष्यातील प्रसंग त्यांनी कसे हाताळले याबद्दलही माहिती सांगण्यात आली. सौ योगिताताई माने बोलताना म्हणाल्या, त्या काळात अहिल्यादेवी होळकर यांनी घोड्यावर बसून हातात तलवार घेऊन राज्यकारभार केला. आजच्याही काळात महिलेनं सक्षम बनलं पाहिजे. समाजातील आदर्श व स्त्रियांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. समाजासाठी काहीतरी करण्याची ओढ मनामध्ये असली पाहिजे, असं त्या म्हणाल्या. गावचे विद्यमान सरपंच सदाशिव आबा माळी यांनी अध्यक्षीय भाषण केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भागवत जाधव यांनी केलं, तर आभार दीपालीताई वाघमोडे यांनी मानले. कार्यक्रम प्रसंगी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सर्व सदस्य व सदस्या, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, प्राथमिक आरोग्य केंद्र कर्मचारी, ग्रामपंचायत ऑफिस कर्मचारी, गावातील ग्रामस्थ बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी, tasgaon, सांगली.
आणि त्यांचा सत्कार सोहळा संपन्न करावा अशा या सत्कार सोहळा आणि परवाच गेले महिनाभर पेंडिंग असणारा आपल्या मदतनीसांच्या नियुक्त्या झाल्या आणि 2 तारखेपासून त्यांना रुजू होण्याचा आदेश मिळाला, त्यांचाही या ठिकाणी स्वागत करण्याचा योग आला.
चिंचणी ग्रामपंचायत मध्ये अहिल्यादेवी होळकर जयंती उत्साहात साजरी. ग्रामपंचायत चिंचणी येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्साहात संपन्न झाली आहे. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रभर नावलौकिक मिळवलेले सांगली जिल्ह्यातील पहिलेच स्पोर्ट्स स्कूल दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरणात निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र व शैक्षणिक संकुल. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेशासाठी संपर्क 5वी ते 12वी मराठी व सेमी इंग्रजी माध्यम. संपर्क 9578435151, 9689710999.